मित्रांनो, हा BTCचा चार्ट आहे, 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती बघू शकता. रात्री बघा इथं BTC किती पडला होता बघू शकता, इथून पडला होता. इथं प्राईज आहे 1,11,500पासून पडला तर इथपर्यंत डायरेक्ट 1,06,500, 3-4 2-4 हजार पॉईंट पडला. त्याच्यानंतर सकाळी वरती गेला. ही जी लेवल होती कन्सोलेशन झोन आणि हा एक सेलिंग झोन आहे. इथं आपण बिग बुल लेवल मार्क केली होती आणि इथं बघा आपला एक सेटअप बनला होता बिग बुल लेवलचा, बघू शकता, झूम करतो. ठीक आहे, तर आपण या सेटअपला हे जे रिटेस्ट झालं इथं रिटेस्टमेंट, ही जी बिग कॅन्डल आहे ना, ही ग्रीन कॅन्डलच्या लोला आपण इथे एंट्री घेतली होती, सेल केला होता आणि हा स्टॉप लॉस होता आपला. टार्गेट आपलं 1:2 होतं. इथं बघू शकता, इथं 1:2 लावून ठेवलं आहे. मार्केट काय झालं, इथं आलं आणि हा जो आहे स्विंग, हा स्विंग सपोर्टचा काम करत असतो. यांनी इथं सपोर्ट घेतला. ही जी कॅन्डल आहे ग्रीन बनली ना, यावेळेस ही ना इथं लो तुटला आणि इथं वापस ग्रीन क्लोज व्हावं लागले ना, तर मी इथं बुक केला. स्टॉप लॉस होता आपला $4चा आणि आपल्याला प्रॉफिट भेटला $8चा, म्हणजे आपला 1:2 इथं आपल्याला भेटला आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघू शकता हा गोल्ड आहे. आपण गोल्डमध्ये पण एक शॉर्ट केला होता 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती, बघू शकता. इथं काय ना गोल्ड कन्सोलेशन झोन होता इथं का सकाळी रात्री इथं जे आहे 3:30ला ओपन झाला गोल्ड, पहिला सपोर्ट घेऊन मार्केटवर गेलं. ठीक आहे, जे मागे इथं जे सेलर होते हे इथं त्यांचे सर्वांचे स्टॉप लॉस इथं हिट झाले. ठीक आहे, बघू शकता इथं हिट झाले. हा पहिला टॉप बनला, हा पहिला टॉप आहे, इथं दुसरा टॉप आहे, हा हँगिंग वन बनला आहे. प्रॉपर एंट्री बघायची म्हटलं तर इथं होती आपली बिग बुल सेटअपनुसार, बट आपण इथं अवेलेबल नव्हतो. त्यानंतर मार्केटने रिटेस्ट केलं, याचं इथं एंट्री जे ज्यांनी घेतली असेल त्यांचा टार्गेट इथंच होतं ह्या लेवलपर्यंत. ठीक आहे, तर त्यांचं टार्गेट इथं हिट झालं आहे, त्यांना पण 1:2 भेटला असेल. त्याच्यानंतर मार्केटने अगेन एक पुल बॅक दिला आहे, ही रिट्रेसमेंट केली. आता ही रिट्रेसमेंट फिबोनाची न बघितलं तर ही 50% झोनमध्ये ही फिबोनाचीमध्ये येते बिग बुल सेटअपमध्ये. ट्रेंड लाईन बघा, डाऊन ट्रेंड आहे आणि इथून पण एक पुल बॅक झाला आहे, 1 2 3 थर्ड टॉप झाला आहे, शूटिंग स्टार बनला आहे, लो तुटला आहे. इथं प्रॉपर एंट्री होती बट इथं पण आपण अवेलेबल नव्हतो. त्यानंतर आपण इथं बघितलं मार्केट, म्हणलो आता इथं आहे, बट आता इथं एंट्रीला खूप दूर होईल म्हणून आपण इथं एंट्री घेतली नाही. त्यानंतर हा जो सपोर्ट आहे, हा सपोर्ट आहे, सपोर्ट इथं ब्रेक केला तर आपला प्लॅन होता इथं ब्रेक केल्यानंतर रिटेस्ट झालं तर रिटेस्टच्या लोला आपल्याला इथं एंट्री घ्यायची होती. त्यानंतर इथं काय झालं, एक रेड बिग कॅन्डल बनली. ठीक आहे, हा जो सपोर्ट आहे इथं ब्रेक झाला, इथं क्लोजिंग झाली. त्यानंतर एक छोटीशी रिट्रेसमेंट भेटली बघा, ही डोजी बघू शकता इथं, हे बघा डोजी दिसते. ही डोजी यावेळेस वर गेली आणि खाली क्लोज व्हायला लागली ना, तर आपण इथं एक शॉर्ट केला होता. तर आपलं याचं टार्गेट पहिलं हा सपोर्ट होता, कारण की इथून ऑलरेडी मार्केट वर गेलं आहे आणि दुसऱ्यांदा पण मार्केट इथून वर जाण्याचे चान्सेस राहू शकतात. त्याच्यामुळं आपला इथं $3चा स्टॉप लॉस होता आणि आपल्या इथं $9चा आपल्याला 1:3 भेटलं होतं. बट आपण इथं 1:2 2 घेतलं आहे, काही ट्रेलिंगमध्ये हिट झालं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं आपण बुक केलं आहे. त्यानंतर अगेन मार्केटनं ही जी लेवल आहे ही लेवल ब्रेक केली, ही इथं पण रिटेस्ट केलं, इथं पण ब्रेक केली. अगेन आपण ह्या जी कॅन्डल दिसते का हे बघू शकता, ही इथं आपण एक ट्रेड टाकला होता सेल साईडचा, याचा स्टॉप लॉस आपण इथं ठेवला होता. आपण इथं स्टॉप लॉस ठेवला होता, आपला इथं 1:2चाच टार्गेट होतं. बट इथं काय केलं आपण, थोडं स्टॉप लॉस खाली आणला आणि इथं आपला स्टॉप लॉस हिट झाला आहे. त्यानंतर अगेन मार्केट डाऊन आलं आणि हे ज्यावेळेस 3 रेड आल्या ना, त्यानंतर एक ग्रीन कॅन्डल आली बिग साईडला, बघू शकता बिग कॅन्डल आहे. त्यांनी वापस रिटेस्ट केलं, इथं सस्टेन नाही झाली आणि हा जो शूटिंग स्टार बनला आहे आपण अगेन याच्या लोला आपण इथं एक लॉट ॲड केला 0.01. ठीक आहे, आणि याचा स्टॉप लॉस हा ठेवला, इथं $3चा स्टॉप लॉस ठेवला होता, आपलं टार्गेट हे होतं, आपलं इथं टार्गेट अचीव झालं याच्यामध्ये इथं झालं आहे. बट आपण ज्यावेळेस हे ब्रेक झालं आहे तर मला वाटलं हे खूप फास्टमध्ये ब्रेक होईल खाली, तर मी अगेन इथं 0.02 दोन लॉट डबल ॲड केले होते. टोटल आपले 3 लॉट ॲड झाले. याच्यामध्ये आपलं टार्गेट होतं 1:2 आणि याच्यामध्ये टार्गेट होतं 1:2. तर आपल्याला इथं इथपर्यंत आपल्याला याचे $8 भेटले आणि हा जो आहे इथं आपण याला इथंच बुक केलं आहे. ही जी कॅन्डल आहे इथून रिव्हर्स झाली होती, तर या रिव्हर्स कॅन्डललाच आपण इथं बुक केलं आहे, कारण की काय मागे इथं खूप सपोर्ट आहे, स्ट्रॉंग आहे आणि हा जो झोन आहे कन्सोलेशन झोन, तर मार्केट इथून कुठून पण सपोर्ट घेऊ शकतो, कारण ही लेवल आहे तर सपोर्ट घेण्यासाठी ही पण लेवल आहे, ही पण लेवल आहे, ही पण लेवल आहे. तर यांचे स्टॉप लॉस जोपर्यंत हंट होत नाही तोपर्यंत मार्केट इथून पुलबॅक काही देत नाही. बट मार्केटने काय केलं इथं काय केलं आहे, इथं आपण आपला ट्रेड इथं एक्झिट केला आहे ह्या लेवलला. इथं आपल्याला काय समथिंग $20 आले आणि 20 आणि हे इथं 4-5 होते, असे टोटल आपल्याला $22-23 आले आणि ते BTCमध्ये आपल्याला $8, ते टोटल आपल्याला $33चा आजचा ट्रेड कंप्लीट झाला आहे. तर अगेन इथं एक एंट्री होती मित्रांनो, हा एक शार्प पुलबॅक होता, कारण की कन्सोलेशन झोन होता आणि ज्यावेळेस मार्केटला ब्रेक करत असतं ना तर मार्केट थोडं एक रिट्रेसमेंट घेत असतं एक 50 ते 38%पर्यंत. तर ही जी रिट्रेसमेंट आहे इथं आता ऑलरेडी आपले ट्रेड झाले होते, त्याच्यामुळं आपण इथं काही एंट्री घेतली नाही.
तर बघू शकता इथं प्रॉपर शूटिंग स्टार बनली आणि ह्या लोला ज्यांनी एंट्री घेतली असेल स्टॉपलॉस हा याच्या हाय ठेवायचा बफर आणि टार्गेट हे होतं मित्रांनो. एक वन डायरेक्शनमध्ये हे डायरेक्ट आपल्याला टार्गेट भेटलं, बघू शकता तुम्ही इथं. आणि वन डायरेक्शनमध्ये आपल्याला हे 1:2च्या आसपास टार्गेट भेटलं आहे. प्रॉपर टार्गेट होतं, 2-3 कॅन्डलमध्ये आपलं टार्गेट कंप्लीट झालं असतं मित्रांनो. आपण कधी ट्रेड घेतला असता, बट आपण इथं ट्रेड घेतला नाही. ठीक आहे. त्यानंतर मार्केटने काय केलं, अगेन एक पुलबॅक दिला आणि ते सस्टेन करून आता हा जो आहे हा लो यांचा सपोर्ट घेतला आहे आणि आता इथून वापस फिरत आहे. बट चान्सेस आहे तो इथून अगेन वापस येऊ शकतो. ठीक आहे, बघू.